भोसे यल्लम्मा मंदिरात चोरीच्या घटनेने खळबळ देवीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि दानपेटीवर चोरट्यांचा डल्ला मिरजपूर्व भागातील सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेले भोसे यल्लम्मा देवीच्या मंदिरात चोरी झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे आज सकाळी पुजारी पूजा पुझा करण्यास मंदिरात आल्यानंतर चोरीची घटना समोर आली आणि यावेळी चोरट्यांनी लोखंडी ग्रील दरवाजा तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला देवीच्या अंगावरील सहा ग्राम सोन्याचे दागिने दानपेटीमधील रक्कम असा ऐवज लुटून चोरटे पसार झाले आहेत आणि या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर तसेच पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती यावेळी चोरट्यांचा शोध घेण्यासाठी ठसे तज्ज्ञ तसेच श्वानपथकाचे पाचारण करण्यात आले होते मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या चोरीची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मिरज